Swami Samartha हे अक्कलकोटचे महान संत होते. त्यांचे विचार आणि शिकवणी लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारे ठरले. Swami Samartha म्हणत असत, संकट येणं हा जीवनाचा भाग आहे, परंतु त्यावर मात करण्याची ताकद आपल्या आत असते. त्यांचं धैर्य आणि श्रद्धेवर आधारित जीवन दर्शन लोकांना आत्मविश्वास देत होतं. एकदा एकदा त्यांच्याकडे एक भक्त आला आपल्या समस्येचं निराकरण करण्यासाठी. Swami समर्थांनी त्याला सांगितलं, आपलं कर्तव्याचं पालन कर आणि देवावर श्रद्धा ठेव, सगळं ठीक होईल. त्यांच्या या शब्दामुळे भक्ताच्या जीवनात चमत्कार झाला. Swami समर्थांनी अनेक लोकांना प्रेरणा दिली की संकटाच्या काळात ही धैर्य, श्रद्धा आणि संयम कधीही सोडू नका. त्यांचे उपदेश आजही लोकांना मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांच्या शिकवणीने अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडलं आहे.